कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. अनेक नेत्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली असून प्रत्येक प्रभागातील उमेदवाराची चाचपणी करण्यात आघाडीचे नेते मग्न आहेत. अनेक ठिकाणी गुप्त बैठका सुरू आहेत. नगराध्यक्षपदासाठी प्रभागातील कोणता उमेदवार आपल्याला लीड देणार याबाबत मतदारांच्यातून गुप्तपणे माहिती घेत आहेत. अद्याप कोणत्याही आघाडीची घोषणा झाली नसली तरी काँग्रेसचे नेते विक्रमी नगराध्यक्ष जयराम पाटील यांच्या सुनबाई सौ योगिनी विजय पाटील आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या सुनबाई माजी नगराध्यक्षा प्राध्यापक मनीषा डांगे यांनी नगराध्यक्षपदासाठी एकमेकांविरोधात रणशिंग फुंकलंय. तर माजी नगराध्यक्ष जवाहर पाटील यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा त्रिशला पाटील यांनी सावध पवित्रा घेत चाचपणी सुरू केली आहे. तर माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, धनपाल आलासे यांच्या सौभाग्यवतींची देखील नगराध्यक्षपदासाठी चर्चा सुरू आहे. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणुकीसाठी राजकीय हालचाली गतिमान झाल्यात. येथील परस्पर विरोधी दोन पारंपरिक गटनेते वयोमानामुळे सक्रिय राजकारणातून बाहेर पडलेत. त्यामुळे नवं नेतृत्व कोणतं यावरच गटाचं अस्तित्व अवलंबून राहणार आहे. कुरुंदवाड शहरावर जयराम पाटील काँग्रेस, रावसाहेब पाटील राष्ट्रवादी, रामचंद्र डांगे भाजपा या तीन नेत्यांचं वर्चस्व आहे. पालिकेच्या प्रत्येक निवडणुकीत त्रिशंकू स्थिती निर्माण होते. निवडणुकीनंतर कधी नेत्यांच्या तर कधी नगरसेवकांच्या दलबदलामुळे पालिकेतील सत्तांतराचे धक्के शहरवासियांबरोबर जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी अनुभवले आहेत. नगरसेवकांच्या दलबदलूपणामुळे डिसेंबर दोन हजार सोळामध्ये झालेल्या पंचवार्षिक निवडणूक पक्षीय चिन्हावर झाली. तिरंगी लढतीत झालेल्या नगराध्यक्षपदाच्या थेट निवडीत भाजपाचे रामचंद्र डांगे यांच्या विरोधात जयराम पाटील अवघ्या एकशे पंचेचाळीस मतांनी निवडून आले होते. तर राष्ट्रवादीचे रावसाहेब पाटील तिसऱ्या स्थानावर राहिले होते. डांगे राजकारणात सक्रिय असून गट मजबूत आहे. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता असून तिन्ही थेट नगराध्यक्षपदासाठी चुरस होणार आहे हे मात्र निश्चित. दरम्यान अनेक प्रभागात इच्छुकांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून ऐन दिवाळीत शहरातील चौका चौकात गल्लीबोळात निवडणुकीची खमंग चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.